ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला चांगली बाजारपेठ मिळावी, त्यांना चांगला भाव मिळावा याकरता म्हणून शासन वेगवेगळे उपक्रम राबवत असतं आणि हे उपक्रम राबवत असताना पणन मंडळाची भूमिका खूप महत्त्वाची आहे. आजच्या भागामध्ये अशाच एका उपक्रमासंदर्भात आपण माहिती घेणार आहोत. आजचा आपला विषय राज्यातील फळे व धान्य महोत्सव योजनेला अनुदान आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत महाराष्ट्र राज्य कृषि पणन मंडळ पुणे येथील सहाय्यक सरव्यवस्थापक श्री मंगेश कदम. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
आपल्या या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. मुळातच सर, जी काही ही योजना आहे फळे व धान्य महोत्सव अनुदान योजना, ही संकल्पना नेमकी काय त्याबद्दल सांगावं.
खरं तर शेतकरी पीक पिकवतो, अगदी त्याचा हेक्टरी एकरेज किती काढायचं त्याच्यापर्यंत पिकवतो, पण जोपर्यंत त्याची विक्री त्याच्या मनानुसार भाव मिळत नाही, भाव मिळून मोबदला मिळत नाही, जोपर्यंत त्याच्या खिशामध्ये जात नाही तोपर्यंत त्याच्या चेहऱ्यावर आपल्याला हास्य दिसत नाही. नेमकी हीच गोष्ट आम्ही हे करून मध्यस्थांना वगळून शेतकरी उत्पादक आणि ग्राहक हिची सांगड ह्या उपक्रमाद्वारे आम्ही घालतो. आता खरं तर ह्याचा सुरुवात अगदी अर्लियर जर बघता तर 1995च्या दरम्यान त्या त्यावेळची आमची जी दूर ही होती त्यांनी सुरुवात केली होती. पण नंतर काय झालं, कोकणातला जो आंबा आहे तो सुरुवातीला आमच्या ऑफिसच्या जे काही सिनियर मंडळी होती, सुरुवातीला एक जे मार्केट यार्डला जे ऑफिस आहे तिथं एक दोघांनी सुरुवात केली. अगोदर सुरुवातीला काय ते याला तयार नव्हते, माघारी गेले, आले माघारी गेले. पण 2002पासून सातत्याने पणन मंडळाने त्याच्यामध्ये एंटर हे करून त्यांचा आंबा आम्ही अक्षरशः विक्री करायला सुरुवात केली. ज्यावेळेस त्यांना कळालं की बाबा आपल्याला इथं चांगला भाव वगैरे मिळतो, मग हळूहळू हळू लोकं यायला सुरुवात झाली.
तर आता थीम ह्याच्यामध्ये असं आहे की आंबा महोत्सव हा नंतर वाढत गेला, प्रतिसाद मिळत गेला, लोकांना पैसे चांगले मिळाले आणि ग्राहकांना दर्जेदार आंबा मिळायला लागला. आता होतं कसं की दोघांचा ह्याच्यामध्ये फायदा झाला, त्याच्यामुळे प्रतिसाद चांगला मिळाला. मग नंतर एक सातत्यपूर्ण काहीतरी गोष्ट असली पाहिजे, नित्यवार्षिक आपला काहीतरी कार्यक्रम असला पाहिजे, म्हणून आम्ही फळ आणि धान्य महोत्सव अनुदान योजना पणन मंडळामार्फत सुरू केली. आता 2002पासून ती सुरू केली, ती तहायात आत्तापर्यंत ती चालू आहे. आम्हाला सांगायला आनंद वाटेल, खरं तर आम्ही कोविडमध्ये सुद्धा जो 20 आणि 21ला जो कोविड आला तिथंही ती बंद नाही, ती ऑनलाईन महोत्सव आम्ही त्यावेळेस केला होता, त्यावेळेसही चांगला प्रतिसाद मिळाला त्याला, असं त्याचं हे आहे.
अच्छा अच्छा. मग सर, आपण जी काही ही योजना राबवत आहात, ह्या मुळातच आपण आत्ता म्हणल्याप्रमाणे सुरुवात आपण केली, पण कुठलीही संकल्पना, कुठलीही योजना राबवत असताना एक हेतू असतो, एक उद्देश असतो. तर या योजनेअंतर्गत नेमका काय उद्देशाने ही योजना सुरू झाली?
आता मूळ हेतू जर म्हणाल ना तुम्ही, साधारण ॲग्रिकल्चर प्रॉडक्ट जर बघितलं तर त्याच्या उत्पादन काढल्यापासून ते अंतिम ग्राहक जो आहे त्याच्या पोहोचेस पण बरीच मंडळी ह्यात असते. आता बरीच मंडळी जिथं इन्व्हॉल्व होते तिथं त्याचा शेअर जातो. मग मध्यस्थ 1, 2, 3, 4, 5 असं जे आहे मग त्याचा त्याचा शेअर जातो. नेमकं ह्याच्यात आम्ही काय करतो, पूर्णतः मध्यस्थ वगळतो. इथं साधं लॉजिक आहे, ह्यात काय फार असं काही हे नाही. मध्यस्थ जर वगळला तर थेट उत्पादक आणि ग्राहक राहतो. याचा फायदा दोघांना असं होतो की उत्पादकांना सुद्धा चांगला दर मिळतो, त्याला तिथली डिमांड कळते, बाबा ग्राहकाला नक्की काय कसं पॅकेजिंग पाहिजे, काय नक्की मार्केटमध्ये रेट ऑफर होतं. दुसऱ्या बाजूला असं होतं की त्या ग्राहकाला सुद्धा चॉईस मिळतो, थेट त्याला उत्पादकाशी नाळ सांधता येते, बांधता येते, त्याचं प्रॉडक्ट थेट त्या ह्याच्याकडून घेता येतं, त्यालाही फायदा होतो.
खरं.
मध्यस्थ बाजूला राहतो आणि ह्या दोघांची सांगड निर्माण होते आणि दोघांना फायदा होऊन जातो.
अच्छा. नक्कीच. म्हणजे उत्पादकाला चांगला दर मिळतो आणि ग्राहकाला चांगला शेतीमाल मिळतो.
शेतीमाल रास्त भाव मिळतो त्याला, रास्त दरात.
अगदी. मग आपण हा जो काही उद्देश आणि त्या उद्देशाने संकल्पना राबवत असताना मुळात आजवरती आपण जो काही या योजनेच्या अंतर्गत आपल्याला अनुभव आला आहे आणि त्यातनं मग या उद्देशाची पूर्तता झालेली आहे असा आपल्याला अनुभव आहे का?
हा निश्चित आम्हाला खरं तर ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. 2002ला कुठेतरी 2-3 लोकांनी अक्षरशः आम्ही पत्र्याच्या शेडमध्ये तो उत्सव म्हणा किंवा डायरेक्ट सेलिंग हे केलेलं. आज जर तुम्ही म्हणाल तर पुणे इथला आंबा महोत्सव किंवा पणन मंडळाच्या आंबा महोत्सव हा एक ब्रँड निर्माण झालेला आहे. म्हणजे सांगायला आम्हाला खरंच अभिमान वाटेल असा आंबा महोत्सव हा नित्यवार्षिक कार्यक्रम झालेला आहे. 2002पासून 1 एप्रिलला तो बाय डिफॉल्ट चालू होतो 31 मेपर्यंत. आणि भारतामध्ये म्हणजे एकाच कमोडिटी एक क्रॉपचा 60 दिवसाचा उत्सव हा एकमेव उदाहरण असावं. तर हा प्रतिसाद ग्राहकांचा उदंड प्रतिसाद हाच त्याच्या मागं द्योतक आहे. आणि आज तुम्हाला सांगू की नुसतं आम्ही आंबा महोत्सवावर थांबलो नाही, नंतर द्राक्ष महोत्सव असतील, मिलेट उत्सव गेल्या वर्षी 2023ला साधारण तुम्ही जर बघितलं आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्ष साजरं केलं, बऱ्यापैकी लोक ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झाले. इन्व्हॉल्व कशामुळे झाले तर एकतर व्याधींचा प्रकार, आज न्यूट्रिशनची व्हॅल्यू पूर्ण वाढलेली आहे, त्याची अवेअरनेस ग्राहकामध्ये वाढलेले आहे. आणि नेमकं 23ला जो उत्सव संपला किंवा सगळं त्याचं हे संपलं, पणन मंडळाने नेमकं जानेवारी 2024मध्ये हा उपक्रमाची सुरुवात केली. सांगायला विशेष वाटेल, डेडिकेटेड हार्डली आम्ही 1 किंवा 2 दिवसाचा घेऊया असं ठरवलं होतं, पण आपण तो उत्सव 5 दिवसाचा हे केला आणि नंतर तो प्रतिसाद मिळाल्यानंतर पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही आमची जी विभागीय कार्यालय आहेत, 8 ठिकाणी विभागीय कार्यालय आहेत, तिथं पण त्याचं आयोजन केलं आणि तिथंही चांगला प्रतिसाद मिळाला.
अच्छा.
तर निश्चित आहे की त्याला उत्तरोत्तर प्रतिसाद चांगला मिळत आहे आणि एक आम्ही स्टँडर्डाईज त्याच्यामध्ये सगळ्या बाबी आणलेल्या आहेत. असं काय नाही की बाबा शासनाचं आहे म्हणून कसं तरी आरेखन केले आणि आयोजन केलं आहे असं नाही. आजच्या परिस्थितीमध्ये जे आज सगळ्या बाबी अवलंबल्या जातात त्याचं सगळं आम्ही स्टँडर्ड मेंटेन करून त्याचं आयोजन करतो.
अच्छा.
त्याच्यामुळं ग्राहकांनाही चांगला त्याचा लाभ मिळतो आणि शेतकऱ्यांची विक्री होते चांगली, असा आमचा, आणि आम्ही समाधानी आहोत ह्याच्यामध्ये आणि अजून मोठ्या प्रमाणात वाढवणार आहे.
नक्कीच. अच्छा, म्हणजे एकंदरीत उत्पादक आणि ग्राहकाचा सारासार विचार करता, बाजारपेठेचा विचार करता, त्या अनुषंगाने आपण हे आरेखन करता आणि त्या माध्यमातून ही योजना राबवत आहात. तर मुळातच आपण उल्लेख केल्याप्रमाणे विविध फळांचे विविध फळांनिहाय महोत्सव आपण भरवता. तर मुळातच एखाद्या वर्षभरामध्ये आपण साधारण किती महोत्सव आयोजित करता?
आम्ही सर गेल्या अनेक वर्षापासून जर बघितलं की एक तर 20 ते 25 महोत्सव आम्ही आयोजन करतो. म्हणजे ह्याच्यामध्ये कसं की आमचं मुख्यालय ॲज it is, आमचे विभागीय कार्यालय आणि योजना, ही जी फळं आणि धान्य महोत्सव योजना, म्हणजे असं काय नाही आम्ही काय we are stick to fund फक्त मंडळ किंवा आमचं हे, तर ज्यांना कुणाला आयोजन करायचं आहे त्यासाठी ही योजना पण आहे, तेही आयोजन करतात, त्यांनाही आम्ही मार्गदर्शन करतो, शेतकऱ्यांचं लिंकेजेस वगैरे करून देतो, आरेखन कसं आहे हे कसं काय करायचं आहे. तर ह्या सगळ्या माध्यमातून साधारण आम्ही एक 25 उत्सव चांगल्या रीतीनं आयोजन करतो.
अच्छा.
आणि हे सगळे कमोडिटी स्पेसिफिक, तुमचं शहर स्पेसिफिक, बाबा तिथे शहर असेल तर तिथे डिमांड कशी क्रिएट होईल, की अगदी डे वनपासून आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळतो.
बरं.
हां.
मग आपण ज्यावेळेला या चांगल्या प्रतिक्रिया मिळतात किंवा चांगला अनुभव येतोय आणि महोत्सवामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उलाढाल होते, तर अशी परिस्थिती असताना आत्ता येत्या वर्षामध्ये आपण साधारण जे काही महोत्सव आयोजित करू इच्छित असाल किंवा आयोजित करणार असाल, तर साधारण या वर्षीचं नेमकं काय नियोजन आहे?
आता बघा तुम्ही मागचं जस्ट आपण मार्चमध्ये आहोत, जानेवारीमध्ये आमचा मिलेट उत्सव नित्यवार्षिक झाला, सक्सेसफुल झाला, सेकंड इयर आहे त्याचं. फेब्रुवारीमध्ये आम्ही संत्र्याचं महोत्सवसुद्धा आयोजन केलं, एकदम थोड्या कालावधीमध्ये कोथरूडसारख्या ठिकाणी केला, प्रचंड प्रतिसाद मिळाला त्याला. आणि आता आंब्याचं नियोजन करतो आहे. तर आंबा तर आम्ही करतोच. आता पुण्यामध्ये साधारण पहिली वेळेस आपण आता मार्केट यार्डच्या व्यतिरिक्त इतर 3 ठिकाणी खराडी, मगरपट्टा आणि कोथरूडला आयोजन करतो आहे. आणि त्याचबरोबर राज्याचे आमचे जे राज्यभराचे विभागीय कार्यालय आहेत, मग कोल्हापूर आहे, लातूर आहे, रत्नागिरी वगैरे आहे, नागपूर आहे, अमरावती, ह्या ठिकाणीसुद्धा आम्ही आयोजन करतो आहे. ह्याच्यामध्ये एक गोष्ट आहे की आयोजन करणे हा आम्ही जस्ट इव्हेंट म्हणून करत नाही. लास्ट इयर पण झालं ना तर त्याचं सातत्य जर ठेवलं तुम्ही तर ग्राहकसुद्धा तिथं टिकतो. जर तुम्ही तो दर्जेदार जर आयोजन केलं तर ग्राहकांची आम्हाला विचारणा सुरू होती, बाबा कधी सुरू होणार आहे, कधी सुरू होणार, तर तेच त्याचं द्योतक आहे. आणि उलाढाल म्हणाल तर जो फुटफॉल जो कन्सेप्ट म्हणताय तुम्ही, आज आम्ही त्याचं पण सायंटिफिक सगळ्या पद्धतीने त्याचं मेंटेन करतो. प्रचार प्रसिद्धी जी असेल, सपोज आता आमचा 1 एप्रिलला उत्सव होतो आहे किंवा जे मिलेट फेस्टिवल आमचा जानेवारीच्या सेकंड वीकमध्ये असतो, तर त्याची प्रसिद्धी ही आम्ही गेल्या त्याच्या 21 -21 म्हणजे 21 दिवसापासून प्रसिद्धी त्याची सुरू करतो. सगळे जे आजकाल सोशल मीडिया आहे, तुमचं प्रिंट मीडिया आहे, सगळ्या माध्यमातून. तर असं हे केल्यामुळं अगदी आंबा महोत्सव तर तुम्ही म्हणाल तर आम्ही आता गतवर्षी साधारण 19 कोटी टच केलेले आहेत, म्हणजे 2.75-3 लाख डझन आपण त्या आंब्यामधून हे करतो.
अच्छा.
आणि साधारण तिथल्याच उत्सवाचा 18-19 कोटी आणि इतर महोत्सव जर धरले आपण सगळे तर साधारण थेट जे रिअलायझेशन आहे शेतकऱ्यांना 25 कोटीच्या वर जातं. म्हणजे आम्ही म्हणून नाही ही उलाढाल नाही, पण ही थेट विक्री आणि थेट लाभ त्याचा उत्पादकांना होतो.
अच्छा.
हा हां,
अच्छा. तर एकंदरीत चांगला माल आणि चांगला बाजारभाव उपलब्ध करून देण्यासारखी ही परिस्थिती निर्माण होते, बाजारपेठ उपलब्ध करून दिली जाते.
येस येस, हां, हो.
मुळातच सर, ज्यावेळेला अशा मोठ्या महोत्सवामध्ये कोणाला जर सहभागी व्हायचं असेल तर मग हे सहभागी होण्याकरिता म्हणून काही निकष आहेत का, आणि अशा महोत्सवामध्ये नेमकं कोण कोण सहभागी होऊ शकतात?
आम्ही आता साधारण अगदी 90sपासून एक्सपोर्ट्समध्ये आहोत, त्याच्यामुळं आम्हाला स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर किंवा काय हे जे निकष जे आहेत. आता होतं कसं की आंबा महोत्सव आहे, आता पणन मंडळाचा आंबा महोत्सव म्हणला तर लोकांना आज खात्रीशीर हे झालेले की बाबा मला तिथं गेल्यानंतर मला खात्रीशीरच आंबा मिळणार. याला कदाचित चुकून काहीतरी एखादी बाब झाली तर त्याची कंप्लेंट वजा किंवा काही त्याची केअर घेतली जाणार.
तर आता नेमकं काय होतं ह्याच्यासाठी आम्ही निकष केलेले आहेत. आता मूलतः आंबा हा मेजर आपला हापूस आणि केशर आहे. तर हापूस येतो कुठून? तर कोकणातून येतो. तर कोकणातून येतो तर आमचं कोकणामध्ये ऑफिस आहे. तर जी काही मंडळी ज्या कोणाला शेतकऱ्यांना किंवा शेतकरी गट असतील ह्यांना जर त्याच्यामध्ये सहभागी व्हायचं असेल तर आमच्या विभागाला ते अप्रोच होतात. मग तुमचे जे सातबारा आहे बा, खरीच त्याची बाग आहे का, खरीच तिची रेकॉर्डला आहे का, त्याची बाग खरीच त्याचं उत्पादन आहे का. आता ह्या उत्सवामध्ये आमचा एक कटाक्ष असा असतो की तो कसल्याही परिस्थितीत स्वतः उत्पादक असणं गरजेचं आहे.
अच्छा.
ऑर अदरवाईज काय होतं की सपोज उत्सव झाला, प्रसिद्धी मिळायला लागली, माल विक्री होतोय आणि मग इतर चुकीच्या बाबी त्याच्यामध्ये समावेश होतात, तो आम्ही कटाक्षाने बाजूला हे करतो.
बरं.
म्हणून तिची एक स्टँडर्ड ऑपरेटिंग आम्ही प्रोसिजर केलेली आहे. त्याचं रजिस्ट्रेशन होतं, त्याचं व्हेरिफिकेशन होतं, ते सगळं हे केल्यानंतरच त्या त्या विभागातून जो आहे, रत्नागिरी असेल तर हापूस येतो, मराठवाडा असेल तर केशर असेल, कधी कधी काही स्थानिक ज्या जुन्नर किंवा पुणे भागातून येतात, कोल्हापूर विभागातून येतात, तर त्या शिफारशी आमच्याकडे येतात अंतिम. आणि अंतिम शिफारशी आल्यानंतर जे काही नंबर ऑफ स्टॉल्स उपलब्ध आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही ट्रान्सपरंट पद्धतीने लॉटरी सिस्टीमने म्हणा किंवा हे पूर्ण ट्रान्सपरंट पद्धतीने स्टॉलचं वाटप करतो.
अच्छा.
तर कटाक्ष हाच की स्वतः उत्पादक हे असणं गरजेचं आहे, हा एक प्राईम हे आहे आणि त्याच्या बाबी ते व्हेरीफाय करूनच आम्ही हे करतो.
अच्छा.
आणि उत्सवाचं कसं होतं की उत्सवाचं साधारण निकष वगैरे जे आहेत तर त्यांना आयोजन जर करायचं असेल तर आमची जी विभागीय कार्यालय आहेत, म्हणजे आंबा महोत्सव आहे किंवा नाशिकसारख्या ठिकाणी सपोज ग्रेप्स आहे, संत्रा आहे, तर त्या त्या ठिकाणचे जे क्रॉप्स आहेत, आता अलीकडे मिलेट्स हे आहे, तर आमच्या डिव्हिजनला ते अप्रोच करू शकतात आणि अप्रोच केल्यानंतर आम्ही त्यांना पूर्वपरवानगी देतो.
हो.
नंतर त्यांनी महोत्सव आयोजन करायचं, पूर्वपरवानगी दिल्यानं आयोजन झालं की नंतर एक रिपोर्ट द्यायचा, अनुदान आम्ही त्यांना देऊन टाकतो.
अच्छा.
असं साधारण त्याचं एक स्वरूप असतंय.
बरं.
आमची माती आमची माणसं.
आयोजक म्हणून जर आपल्याला असा महोत्सव आयोजित करायचा आहे, त्याची प्रक्रिया आपण सांगितली, पण नेमकं कोण कोण अशा पद्धतीचे महोत्सव आयोजित करू शकतं?
तर मुळात आता आम्ही रिप्रेझेंट करतो सगळ्या राज्यातल्या कृषी उत्पन्न बाजार समित्या. तर कृषी उत्पन्न बाजार समित्या हा उत्सव घेऊ शकतात किंवा खरेदी किंवा उत्पादकांच्या अशा शेतकरी सहकारी संस्था असतात त्या स्वतः घेऊ शकतात. अलीकडे जे आपण बघतो शेतकरी उत्पादक कंपन्या, ज्यात परवलीचा शब्द झालेला आहे, ते सुद्धा ह्याचा लाभ घेऊ शकतात. म्हणजे आयोजक म्हणून हे स्वतः आयोजन करू शकतात. ज्यावेळेस त्यांना वाटेल की बा ही जागा ठीक आहे, शेतकरी संख्या वगैरे ठीक आहे व्यवस्थित, तर ते ह्या योजनेअंतर्गत आमच्या विभागाकडे अप्लाय करू शकतात ते.
आणि साधारणपणे आम्ही ह्या प्रति स्टॉल एक गणना आहे, प्रति स्टॉल आम्ही 2000 रुपये ह्याला अनुदान देतो आणि कमाल 50 स्टॉलची क्षमता आहे. प्रति साधारण महोत्सव जर म्हटलं तर 50 स्टॉलसाठी 2000 प्रमाणे कमाल 1 लाख रुपये आपण अनुदान देतो. पण ह्याच्या व्यतिरिक्त इतर जो आजकाल GI नामाचा हे आलेला आहे, जिओग्राफिकल इंडिकेशन क्रॉप, जसं हापूसला सुद्धा मिळालेला आहे, राज्यातल्या इतर जवळजवळ 37 क्रॉप्सला GI मानांकन, आणि असा स्पेसिफिक GI जर असेल तर त्या GIसाठी 1,500 3,000 रुपये आपण अनुदान देतो.
बरं.
मग त्याला 1.5 लाख अनुदान देतो आपण त्यांना.
अच्छा.
हां,
म्हणजे एकंदरीतच आयोजित करू इच्छित असणाऱ्या लोकांना प्रोत्साहित करण्यासाठी म्हणून देखील हे अनुदान योजना राबवली जाते.
हो, बरोबर.
मग सर, ज्यामध्ये या महोत्सवामध्ये सहभागी होणारे जे काही शेतकरी बांधव असतील यांच्या मुळातच महोत्सवामध्ये सहभागी होऊन शेतमालाचा जो काही योग्य तो भावामध्ये विक्री केली जाते, चांगलं उत्पादन त्यांना मिळतं, पण त्यांना होणारे फायदे याबद्दल सांगावं.
महोत्सव जर आयोजन केलं तर तिथे एका बाजूला सगळ्यात महत्त्वाचा घटक जो आहे उत्पादक. आता उत्पादक फॉर the namesake नाही, तर उत्पादक तर त्याचं उत्पादन दर्जेदार पाहिजे, दर्जेदार असलं तर त्याचं सातत्य ठेवलं पाहिजे. मग एका बाजूला दर्जेदार उत्पादक पाहिजे, पण दुसरी ही सांगड पूर्ण होत नाही जो पण ग्राहक आहे. तर असे दोन्ही जर आली, दोघांच्या अपेक्षा फुलफिल जर झाल्या तर मला सांगायला तुम्हाला खरं तुम्हाला आश्चर्य वाटेल की जे आम्ही पुण्यामध्ये उत्सव जो आंबा महोत्सव घेतो, जे गेले 15-16 वर्षापासून सातत्य आहे, एकेकाच्या उत्पादकाची जवळजवळ 5-5 हजार कस्टमर बेस तयार झालेला आहे. म्हणजे आम्ही गमतीनं असं म्हणतो की पुण्यातला जो आंबा महोत्सव आहे किंवा आमचे इतर आंबा महोत्सव कोल्हापूरचे असू द्या, नागपूरचे असू द्या, अमरावतीचे असू द्या, त्याला शेल्फ लाईफ नाही, एवढी विश्वासार्हता तयार झालेली आहे. तर तो आंबा ते क्रॉप येण्या अगोदरच लोकांचे फोन कॉल सुरू होतात आणि तिथून लगेच पटापट त्याची विक्री होते.
अच्छा.
अक्षरशः तुम्हाला जर मगाशीच मी म्हणलं की साधारण टोटल जर आम्ही बघितलं जवळजवळ एक 4 लाख डझनचा रूट करतो टोटल ह्या महोत्सवाच्या माध्यमातून. आणि विक्री जर म्हणाल, अक्षरशः काय काय शेतकरी जे नवेसुद्धा आलेले आहेत पणन मंडळाच्या ब्रँडच्या खाली जर विक्री करण्यास आली, अगदी नौका जरी आंबा उत्पादक शेतकरी असतो तर 15 ते 20 लाख रुपयांची विक्री पहिल्या वर्षी करतो. काही मंडळी अक्षरशः साधारण 2-2 हजार पेटी म्हणा किंवा 60 लाखाच्या सुद्धा वर विक्री करतात आणि सातत्य ठेवतात.
बरं. अच्छा.
आता जे इतर महोत्सव साधारण आमचे 5 दिवसाचे 7 दिवसाचे वगैरे असतात, त्याच्यामध्ये सुद्धा डे वनपासून फुटफॉल आपला 1000 ते 1500 कस्टमरचा असतो. तर मिलेट जर फेस्टिवल जर म्हणाल तर त्याची व्याख्या जर म्हणाल तर साधारण एक 5 दिवसाच्या महोत्सवाला एक 14 ते 15 हजाराचा फुटफॉल असतो.
बरं.
आणि जर मिळकत जर म्हणाल तर त्यामधून 30 ते 32 लाखाचा थेट विक्री त्या ह्यांना होते. म्हणजे अगदी मिलेटमध्ये ज्या साध्या साध्या गृहिणी ज्या आहेत त्या आता नाव कन्वर्ट झाले. लास्ट इयर आम्ही बघितलं 24ला एक साधं काहीतरी विक्री करण्यासाठी आलेला, पण ह्या वर्षी जर बघितलं तर पूर्ण ट्रान्सफॉर्मेशन दिसलं.
बरं.
आणि एक त्या पण साधारण 70-80 हजाराच्या म्हणजे ह्या 5 दिवसाच्या स्पॅनमध्ये विक्री करतात.
अच्छा.
तर चांगलं त्यांना आर्थिक उत्पन्न म्हणजे हे मिळतं, त्यांचा आर्थिक स्तरसुद्धा उंचवायला मदत होते ह्या माध्यमातून.
नक्कीच. आणि आपण उल्लेख केलेला त्याप्रमाणे म्हणजे योग्य तो भाव नक्कीच मिळतो, त्यातनं चांगलं उत्पादन मिळतं, पण मुळातच या महोत्सवामुळे एक बाजारपेठ उपलब्ध होते आणि उत्पादक ते ग्राहक हा प्रवास देखील फार सुखकर होतो आणि त्यासाठी म्हणून पणन मंडळाच्या माध्यमातून ग्राहक देखील
खरं आहे, खरं आहे, बरोबर.
तिथपर्यंत पोहोचतील यासाठी म्हणून आपण प्रोसेस केलेली असते किंवा त्यासाठी म्हणून काही विविध उपक्रम आपण राबवता.
हो हो हो.
पण ज्यावेळेला अशा पद्धतीचा महोत्सव आपण राबवतो तर यामध्ये मुळातच कोणकोणत्या फळांचा किंवा धान्यांचा समावेश केला जातो आणि त्यासाठी म्हणून काही नियमावली आहे का?
नाही, तशी त्याच्यासाठी स्पेसिफिक नियमावली नाही. सी एनी क्रॉप you, म्हणजे तुम्ही कुठलेही क्रॉप घेऊ शकता. मूलतः आंबा बघा, हे आंबा आता सेरेमोनियल क्रॉप आहे. आंबा हा एक सेट आहे. अलीकडंच ग्रेप्सचा उत्सव घेतात किंवा आम्ही गूळ, काजू, बेदाना असं कमोडिटी स्पेसिफिक असेही उत्सव घेतो. अलीकडं मिलेट एक वेगळी कॅटेगरी डेव्हलप झाली, तर मिलेट्सचा असेल तुमचे ज्वारी, बाजरी, कोदो, सामा, कोदो, ही जी 7-8 जे सगळे मिलेट्स आहे त्याच्यासाठी डेडिकेटेड. तर हे करताना कसं होतं की उत्सव घ्यायचा म्हणून घ्यायचा नाही, म्हणजे कमोडिटी जसं कुठल्या चालतील, कुठल्या पिकअप होतील, ह्या पण आपण हे करतो. पण असं काय बार नाही की बाबा मला ह्याच एनी ॲग्रिकल्चर प्रोडक्ट, मग धान्य असेल तर त्या सगळी धान्य आले की जेणेकरून ते रॉ असेल किंवा त्याचं प्रोसेस असेल तर त्याचं ग्राहकाप्रती ती विक्री गेलं पाहिजे, असे सगळे आपण त्याला काय बा म्हणून फळ आणि धान्य महोत्सव. फळ घेतलं तर एनी फळ तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता. अलीकडं आम्हाला गमतीनं सर काही लोक म्हणायचे आम्हाला सर गहू, काय म्हणले कांदा, कांदा महोत्सवसुद्धा घ्या वगैरे वगैरे.
बरं.
तर असं काय बार असं नाही.
अच्छा. बरं.
तर पण जास्तीत जास्त आम्ही आंबा असेल, द्राक्ष असेल, संत्रा महोत्सव अलीकडं हे केलेलं आहे, गूळ, काजू, बेदाना आहे आणि मिलेटचं एक डेडिकेटेड आहे. पण एनी वन काय असं अप्रोच जर झालं तर त्यालासुद्धा आपण आयोजन करू शकतो, असं काय नाही.
अच्छा.
आमची माती आमची माणसं.
एकंदरीतच ग्राहकांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी जर आपण पाहिलं तर ग्राहक ज्यावेळेला अशा महोत्सवामध्ये सहभागी होतात त्यांना चांगला शेतीमाल मिळतो, तर ग्राहकांची जी काही तुमच्याशी असणारी एक प्रतिक्रियात्मक भेट असेल किंवा काय असेल तर त्याबद्दल काय सांगाल?
विश्वासार्हता जर आली तर तिथं सगळं येतं. आजकाल जो तुम्ही ब्रँड जो आपण नाव जे वारंवार ओळखतो ब्रँड, तर ब्रँड म्हणजे काय नक्की? तर ब्रँड म्हणजे विश्वासार्हता असते. विश्वासार्हता म्हणजे काय की बाबा मला जर एखादं XYZ एखादा ब्रँड जर असेल तर मला त्याच्यामध्ये जी मी अपेक्षित दर्जा आहे, अपेक्षित जो रेट आहे तो माझा पूर्तता करतो. आता हे जे उत्सव आहे की लोकांना कळतं की बाबा पणन मंडळाचा आंबा महोत्सव. आम्हाला एक महिन्यापासून अगोदरपासून फोन सुरू होता, सर पणन आंबा महोत्सव कधी सुरू होणार आहे. तसंच मिलेटचा हे रिसेंटली आम्ही मिलेट केला, मिलेटचं सर इतर राज्यात इतर ठिकाणी सुरू होणार आहे का. अगदी लेटेस्ट आम्ही फेब्रुवारीमध्ये संत्रा महोत्सव केला. कारण का काय होतं, महोत्सव नुसतं आयोजन करायचं, जर त्याला बॅकस्टडी व्यवस्थित जर केला की शेतकऱ्यांना सांगितलं बाबा पुण्यामध्ये जाणार आहात तुम्ही, सॉर्ट ग्रेड क्लीन करा, 1 2 3 ग्रेड करा, तर नुसता आला आणि त्यांनी शेल्फ केला आणि विक्री केला असं नाही, तर त्याचं तिथं सॉर्टिंग केलं जातं, ग्रेडिंग केलं जातं, क्रेटमध्ये माल केला जातो, नंतर नंतर महोत्सवामध्ये आल्यानंतर त्याचा डिस्प्ले व्यवस्थित केला जातो, तर तो पटापटा विकला जातो.
अच्छा. अच्छा.
आणि डिस्प्ले केल्यानंतर विक्री केल्यानंतर आता आंब्याचं बऱ्याच वेळा असं होतं, कधीतरी एखादा आंबा खराब निघतो, घरी गेल्यानंतर काही सिनियर मंडळीला असतात, अरे कापल्यानंतर पण तो आंबा खराब नेला तर आम्ही लगेच त्याची सर असं असं खराब नेलेलं आहे, तर त्याची जी कंप्लेंट वजा म्हणा किंवा काय ती शंका लगेच, आता शेतकरीच असतात, पटकीनं तो एक डझन आंबा देऊन टाकतो, तर विश्वासार्हता टिकते.
बरं. अगदी. हो. अच्छा.
त्याच्यामुळंच पुण्यातला म्हणा किंवा इतर आज पणन मंडळाचे महोत्सव म्हणून आज राज्यभर एक ब्रँड झालेला आहे,
नक्कीच सर. आणि अशा महोत्सवांमध्ये ज्यावेळेला विश्वासार्हता होते त्यामुळं ग्राहक आणि उत्पादक यांचं एक नातं देखील निर्माण होतं.
जुडला जातो तो.
आपण उल्लेख केला त्याप्रमाणे ग्राहक आणि उत्पादक या दोघांसाठी म्हणून ज्यावेळेला या महोत्सवाच्या माध्यमातून काही मार्केट लिंकेजेस अशी काही भविष्यासाठी म्हणून काही तरतूद आपल्या माध्यमातून केली जाते का?
खरं तर आता आपल्याला म्हणजे सगळ्यांना मला असं सांगायला असेल की महोत्सव दिसताना दिसतो. तुम्ही बरेच वेळ अशी ॲग्रिकल्चरमध्ये गोष्टी ऐकल्या, खरेदी विक्रेदार संमेलन. आता नुसतं खरेदी विक्रेदार संमेलन बऱ्याच वेळा आम्ही आजपर्यंत एक शेकडो खरेदी विक्रेता संमेलन बघितले. मग एका बाजूने खरेदीदार तसाच येतो, तो त्याच्याकडं काही लाईव्ह प्रॉडक्ट वगैरे नसतं, आणि विक्रेताही तसेच येतात. साधारण विक्रेते 100 येतात, खरेदीदार एक 10-20 लोक आले. महोत्सव हे असं गोष्ट आहे. साधारण मिलेटचं तुम्ही उदाहरण घ्या. आता मिलेटला साधारण 50 ते 60 स्टॉल असतात, तर 50 ते 60 स्टॉल, त्या स्टॉलमध्ये तुम्हाला व्हरायटी मिळते. म्हणजे एका बाजूने तुम्ही असं सुद्धा म्हणू शकता, जो कुठला एखादा खरीददार, आता पुण्याच्या उत्सवामध्ये एक लास्ट इयर असं झालं की त्यांना एक निर्यातदार 2 ते 3 असे भेटले की डायरेक्ट त्यांना एका ठिकाणी जवळजवळ ते जे 12-13 देशामध्ये असणारे लिंकेजेस मिळाले.
अच्छा.
काय इन्स्टिट्यूशनल खरीददार आहे, काय साऊथची लोकं वगैरे आले होते, काय नॉर्थची लोकं होते, की त्यांना संस्थात्मक खरीददार जे म्हणतो ना, तो आपल्याला सांगत नाही, तो बघत असतो कुठं आणि तिथं अटॅच होतो.
अच्छा.
बऱ्याच वेळा आम्हाला सुद्धा सांगितलं जात नाही, कारण की ते ट्रेड सिक्रेसी म्हणा किंवा काय बा मी कोणाकडून कितीला खरेदी करतो, पण आम्हाला नंतर कळतं.
बरं. अगदी.
तर बा मला असं सरासरी जरी म्हणला तर संस्थात्मक खरीददार प्रत्येक मिलेटला एक 7-8-7 लाख लोक, तर ती त्याची महोत्सवमध्ये आलं तर त्याचा डिस्प्लेसुद्धा होतो आणि तो त्याचे त्याचे ट्रेड निगोशिएशन्स म्हणावं, हे माल कितीला मला पॅकिंग असं पाहिजे, साध्य होतं, ते
नक्कीच. अगदी म्हणजे आपण म्हणताय त्याप्रमाणे महोत्सवामध्ये एकंदरीतच इंडिव्हिज्युअलपासून इन्स्टिट्यूशनल पद्धतीचे देखील ग्राहक मिळतात.
लिंकेजेस होतात तिथं.
नक्की सर, विषय खूप महत्त्वाचा आहे, योजना महत्त्वाची आहे. तर आजच्या आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण शेतकरी बांधवांना, Sahyadri वाहिनीच्या प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
नाही, खरं तर मला शेतकरी आणि ग्राहकांना पण सांगायला असं वाटेल की समोरासमोर बघताना महोत्सव आपल्याला एकदम अतिशय साधा दिसतो, चॅरिस्मॅटिक वगैरे दिसत नाही, जो आपण आपली दृष्टी जशी तयार झालेली आहे. पण तुम्हाला सांगायला मला खरं वाटेल, एखादा जर फेस्टिवल तुम्ही चांगल्या रीतीनं जर ऑर्गनाईज केला, एक 40 ते 50 लोक, संत्रा असू द्या, मिलेट असू द्या, आंबा असू द्या, द्राक्ष, बी it any crop, तर त्या 50 लोकांना तुम्ही बिलीव्ह करा की 50 एक तुमचा फुटफॉल एक 20,000 झाला तर त्या 50 लोकांना 20,000 लोकांचा डायरेक्ट अप्रोच मिळतो. आणि जे 20,000 लोक जे आहेत त्यांना एकच क्रॉपची, सपोज आंबा आहे तर 50 स्टॉल आहेत तर आंब्याची 50 व्हरायटी मिळते. तर ह्याच्यामागं अतिशय चांगलं खरेदी विक्री होऊ शकते. काही लोकांना ह्याच्यामधून चांगले ट्रेड मोठ्या तौर पे त्याचे लिंकेजेस होऊ शकतात. आणि अंतिमतः जोपर्यंत उत्पादक आणि ग्राहकाची सांगड खऱ्या अर्थाने होत नाही, तो फुलफिल होत नाही, तो यशस्वी होत नाही.
नक्कीच.
तर ह्याच्यामध्ये मी दोघांना हे म्हणेन की ग्राहकांनी तर यावंच, पण जे जे सहभागी होतात त्यांनी सातत्यपूर्ण पद्धतीने तुम्ही त्याचे सहभागी व्हा आणि हळूहळू तुमचा आज आमच्याकडे अनुभव आहे, तुमचा कस्टमर बेस 100पासून अगदी 1000 5000पर्यंत न्या आणि आरामशीर तुम्ही तुमची विक्री करा आणि ग्राहक तर तिथं आहेच.
नक्की सर, खूप महत्त्वपूर्ण आव्हान आहे. आपण कार्यक्रमात सहभागी झालात, महत्त्वपूर्ण विषयावरती मार्गदर्शन केलं, त्याबद्दल धन्यवाद. आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी Sahyadri वाहिनीच्या वतीने शुभेच्छा. नमस्कार.
Thank you, धन्यवाद. येस.